नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बकासूरचे उद्याचे मैदान कोणते असणार आहे, त्याचबरोबर पुढे येणारे 23 तारखेचे मैदान आणि उद्याच्या मैदानाचा बकासूरचा पैरा कोणता असू शकतो. तर मित्रांनो, लगातार मागील दोन मैदानांवर बकासूरने एक नंबर केलेला आहे. पहिल्या मैदानावर बकासूर आणि बैजा हे धावत होते. हे मैदान तरडोली येथे होते आणि या मैदानावर बकासूर आणि बैजा यांनी प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. आणि त्यानंतर लगेचच 2 दिवसानंतर शिंदेमाळा भोर येथील हे काल झालेले मैदान, या मैदानावर सुद्धा बकासूर व वजीरने एक नंबर केलेला आहे. आणि यानंतर लगेचच उद्याचे सुद्धा एक मैदान होत आहे कराड येथे, कराड वाठार येथे हे मैदान होत आहे, कराड तालुक्यामध्ये वाठार या मौजे वाठार या गावामध्ये. तर या मैदानावर सुद्धा बकासूर असणार आहे. तर याविषयी आपण जाणून घेऊया. तर सुरुवातीला मित्रांनो, जे काही कोरेगाव हिंदकेसरीचे मैदान पार पडले, या मैदानावर जर बकासूरला पैरा चांगला असता तर नक्कीच बकासूर या मैदानावर, कोरेगावच्या हिंदकेसरीच्या मैदानावर बकासूर नंबरमध्ये असताच. परंतु पैऱ्याअभावी बकासूरला या कोरेगावच्या मैदानावर सेमीमधूनच बाहेर पडावे लागले. आणि त्यानंतर लगेचच हे तरडोलीचे मैदान आले आणि तरडोलीच्या मैदानावर बैजा व बकासूर यांनी करून दाखवले आणि एक नंबर पटकावला. बैजा हा मागील वर्षीचा सुद्धा तरडोलीच्या मैदानावर एक नंबरचा मानकरी होता आणि यावर्षीसुद्धा त्याने या तरडोलीच्या मैदानावर एक नंबर केलेला आहे. त्यानंतर आत्ताच पार पडलेल्या शिंदेमाळा भोर येथील मैदानावर बकासूरला वजीरचा पैरा मिळाला. बकासूर आणि वजीर यांनी गट पास आणि सेमीमध्ये आणि फायनलमध्येही चांगली कामगिरी करत एक नंबर पटकावला. परंतु या झालेल्या मैदानामध्ये थोडा गोंधळच झाला, कारण फायनलमध्ये एका गाडी मालकाने आक्षेप घेतला बकासूरच्या गाडीवर की बकासूरची गाडीचा जो काही ड्रायव्हर आहे त्याने शेपूट चावल्याचा आक्षेप घेतल्यामुळे थोडा गोंधळ झालेला होता आणि त्यामध्ये बकासूरचे मालक मोहिल शेठ धुमाळ हे बक्षीस न घेता निघून गेले होते असे वजीर बैलाचे मालक बोलत आहेत. आणि प्रत्यक्षात शेपूट तर चावलेला नव्हता, परंतु येथे आक्षेप घेण्यात आला या भोरच्या मैदानावर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फायनलमध्ये या मैदानावर रणजित सर निंबाळकर यांचा सर्जासुद्धा होता. सर्जाला दुसरा क्रमांक मिळाला. तर रणजित सर निंबाळकर यांची बऱ्याचशा दिवसापासून इच्छा आहे की बकासूरची गाडी मारायची. ही संधी कालच्या मैदानात होती, कारण बकासूर आणि सर्जा या दोनही बैलांच्या गाड्या या फायनलमध्ये होत्या. तर रणजित सर निंबाळकर यांची इच्छा पूर्ण होणार होती, परंतु ती काही झाली नाही आणि बकासूरच्या गाडीला फायनलमध्ये काल हरवता आलेले नाही. तर यामधूनच कोणीतरी आक्षेप घेतला की बकासूरच्या गाडीने जो काही ड्रायव्हर होता त्याने शेपूट चावली होती असा आक्षेप घेतला. त्यामुळे मोहिल शेठ धुमाळ हे रागात निघून गेले आणि बक्षीस वजीर बैलाच्या मालकांनी घेतले असे त्यांनी सांगितले. तर मित्रांनो, उद्याचे मैदान आहे ते म्हणजे कराड तालुक्यामध्ये वठार येथे हे मैदान असणार आहे आणि हेही मैदान ओपनचे आहे. या मैदानावर प्रवेश फी 1000 आहे आणि बक्षिसे आहेत. प्रथम क्रमांकास 1 लाखाचे बक्षीस असणार आहे, द्वितीय 75,000, तिसरे 55, चौथे 45, पाचवे 35, सहावे 25 अशा प्रकारे याही वठारच्या मैदानावर बक्षिसे आहेत. आणि या मैदानावर बकासूरचा पैरा हा कोणता, तर बकासूरचा पैरा या मैदानावर सांगण्यात येत आहे तो म्हणजे पैलवानांचा शाहीर. शाहीर आणि बकासूर हे वठार मैदानावर उद्याच्या पळणार आहेत अशी चर्चा सध्या तरी चालू आहे. तर मित्रांनो, पाहूया उद्या बकासूर आणि शाहीर हे कुठपर्यंत मजल मारत आहेत, कारण यामागे लगातार बकासूरने एक दिवस आड करून, 2 दिवस आड करून प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. त्याला कारणही तसेच आहे. कारण त्याला हेच आहे की बकासूरला या दोनही मैदानांवर चांगला पैरा मिळाला म्हणून त्याला एक नंबर करता आला. पहिल्या मैदानावर बैजा होता, तर काल झालेल्या मैदानावर भोरच्या वजीर होता. हे दोनही बैल चांगले टॉपचे धावणारे आहेत. चांगली साथ मिळाल्यामुळे दोनही मैदानांवर बकासूरने प्रथम क्रमांक केलेला आहे. आणि उद्याच्या वाठारच्या मैदानावर शाहीर आहे, तर उद्या पाहूया बकासूर गुलालामध्ये राहत आहे किंवा नाही, ते उद्याच आपणास समजणार आहे. मित्रांनो, यानंतर खरी बकासूरची कसरत होणार आहे, ती यानंतर 23 तारखेला होणार आहे. कारण 23 तारखेला कराड उत्तर केसरी हे मैदान होत आहे आणि हे मैदान खूप मोठे आहे आणि सर्व टॉपचे बैल आपणास या मैदानावर पाहावयास मिळणार आहेत आणि बक्षिसेही चांगली आहेत. प्रथम बक्षीस 3 लाखाचे, दुसरे 2 लाखाचे, तिसरे 1 लाखाचे, 75,000, 50,000 अशा प्रकारे सर्व बक्षिसे मोठी आहेत. गट पासला ही 4,000 रुपये बक्षीस आहे. अशा प्रकारे येथे बक्षिसे आहेत आणि या मैदानावर आयोजकांनी सर्व टॉपच्या बैलांना आमंत्रित केलेले आहे. त्यामुळे हे सर्व टॉपचे बैल येथे 23 तारखेला आपणास पाहावयास मिळतील आणि या मैदानावर बकासूरची खरी कसरत असणार आहे आणि बकासूरला पैरासुद्धा या मैदानावर अतिशय टॉपचा असणार आहे असेच वाटते. मित्रांनो, 23 तारखेच्या मैदानावर भारत, मथुर तसेच बावऱ्या, कॉकटेल आणि बरेचसे टॉपचे बैल, रणजित सर निंबाळकर यांचा सर्जासुद्धा, रायफल 81 81, वाघेरीचा लक्ष्या, लक्की शेठ, शंभू आणि बरेचसे टॉपचे बैल येथे असणार आहेत आणि सर्वांशी अतिशय अटीतटीच्या लढती होणार आहेत. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करा.